गोंदिया जिल्ह्याच्या सळकरचणी तालुक्यांतर्गत येणाऱ्या खाडीपार गावातील उपसरपंच गजानन परशुरामकर यांनी माझ्या आधी देखील गावातील तीन सरपंचावर अविश्वास ठराव आणल्याचा खुलासा पत्रकार परिषद घेत खाडीपार गावच्या महिला सरपंच संगमित्र डोंगरे यांनी उपसरपंच गजानन परशुरामकर यांच्यावर केला आहे दोन हजार तेवीसच्या ग्रामपंचायत निवडणुकीत खाडीपार गावातील सरपंचपद हे अनुसूचित जाती जमातीकरिता राखीव असताना माझी निवडणूक लढण्याची इच्छा नसताना सुद्धा खाडीपार गावातील प्रतिष्ठित नागरिक गजानन परशुरामकर यांनी गावातील प्रतिष्ठित लोकांना माझ्या घरी घेऊन येत निवडणूक लढण्याचा हट्ट केला असता मी निवडणूक लढली आणि निवडून सुद्धा आले मात्र लोकांमधून सरपंच निवडून आल्यावर उपसरपंच गजानन परशुरामकर यांनी मला अडीच वर्षातच तुला पायउतार करेन अशी सूचना केली केली असता ग्रामपंचायतीच्या इतर सदस्यांना हाताशी घेत माझ्यावर अविश्वास ठराव आणल्याचं सांगितलं आहे तर याला कारण म्हणजे मी सरपंच असताना सुद्धा उपसरपंच गजानन परशुरामकर हे मला खोट्या बिलांवर सह्या करायला लावतात गावात एक विकास काम करतात आणि दोन विकासाचे बिल काढण्यास सांगतात त्यामुळे उपसरपंच गजानन परशुरामकर यांची तक्रार पंचायत समिती सळकर्जुनी आणि तहसीलदार सळकर्जुनी यांना केली आहे त्यामुळे उपसरपंच गजानन परशुरामकर यांनी माझ्याविरुद्ध कट रचून माझ्यावर अविश्वास ठराव आणल्याचा आरोप खाडीपार गावच्या महिला सरपंच संगमित्रा डोंगरे यांनी पत्रकार परिषद घेत केला आहे माझ्यावर जे उपसरपंच आणि सर्व सदस्यांनी अविश्वासाचा ठराव दाखल केला आहे आणि त्याच्यावर मासिक सभा सुद्धा झालेली आहे विशेष मासिक सभा तहसीलदार मॅडमना जे मुद्दे उपस्थित केला होता त्या मुद्द्यांचा मी खंडन केलेला आहे आणि जे उपसरपंच साहेब आहेत ते गावातील संपूर्ण काम तेच करत असतात आणि एक नालीचे बांधकाम करून दोन बिल काढले आहेत माझ्या लक्षात आल्यावर त्यांना विचारणा केली असता त्यांनी माझ्याशी अनुसूचित जाती महिला असल्यामुळे त्यांनी मला मागील एक वर्षापासून मानसिक मानसिक त्रास देणं सुरू केलं होतं आणि मी त्याच्यानंतर मग विचारणा केली की सर्व सदस्यांना क माझी वसुंधरामध्ये ग्रामपंचायतच्या पुरस्काराच्या स्पर्धेमध्ये भाग घेण्याचे ठरवले असता तेव्हा सुद्धा त्यांनी विरोध केला के की माझी पत्नी जेव्हा सरपंच होती तेव्हा आम्ही माझ्या वसुंधरामध्ये भाग नाही घेतला आणि तू कशाला भाग आहेस गावामध्ये तुझं नाव उज्ज्वल होईल माझं नाव खराब होईल या पद्धतीने त्यांनी हे केलं तर याआधी देखील गेल्या पंधरा वर्षात तीन सरपंचावर गजानन परशुरामकर यांनी अविश्वास ठराव आणि त्यांना पाय उतार केले या संदर्भात खाळीफार गावात ग्रामसभा होणार आहे मात्र लोकांना गजानन परशुरामकर यांच्याविषयी माहिती व्हावी म्हणून पत्रकार परिषद घेऊन त्यांनी कामे न करता केलेल्या बोगस बिलांची उचल देखील त्यांनी पत्रकार परिषदेत सादर केली त्यामुळे या संदर्भात आता पंचायत विभागकार कार्यवाही करते हे पाहण्यासारखे असेल కరితా రాధా రాధాకిసన్ షుటే గోంది